हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आद्याचा आणि आद्याच्या मम्माचा व्हिडिओ है ना आद्या? तर मी आणि आद्या आम्ही दोघीच व्हिडिओ काढतो है ना आद्या? आद्या बरोबर ना? राईट नाही का? Hi, hello, how are you? तर आता पिलू गेले क्लासला, आता आम्ही अनुला आणायला चाललोय. आणि आता म्हटलं चला आद्याला मोबाईल अशी मागते, असे पकडते मोबाईल. मग म्हणलं चला ह्याच्या पुढे ना असं कॅमेरा पकडते, मग बघू मोबाईल घेते का. का गाणं बोलते, गाणं बोलते, बोलते गाणं येतं का गाणं? तर इथं बघा आद्या अशी मस्ती करत असते. तर पिलू पण गेली क्लासला आणि आता मी आद्या आम्ही दोघीच व्हिडिओ काढतो छान छान. तर आद्याला बघा किती आनंद झालाय. आद्या खुश आहे. आद्या बंद करू का? बंद करू फोन? बंद करू का फोन? बंद करू का? ए माकडो माकडो. तर चला हे पाच पाच वाजले, आता आम्ही निघणार आहोत है ना का आद्या? जायचे ना अनुला आणायला? तर आज पाऊस पण नाहीये, मस्त मस्त जायचं लगेच. तर आद्याने पण असे नटून बसले. आद्या तू नटून बसले का? ए बघ नटून बसले. कोण आहे? कोण दिसतंय? कोण आहे रे बा? हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. कोण आहे? कोण आहे? कोण आहे छोट बाळ? आद्या आहे का? आद्या आहे का? तर चला चला आद्या, जायचं का? जायचं जायचं ना? काय काय झालं? काय झालं आद्याला? आल्यावर खाऊ बनवू आपण. हा आल्यावर उपीट बनवायचं. हा बाळा, आधी आपण आणायला अनुला घेऊन येऊ, अनुला उशीर होतो है ना. हा बस जाते निघून. आधी आपण अनुला घेऊन येऊ. काय काय करायचं? काय तू बोलणार कधी? कधी बोलणार? नसते ओरडते. ए ओय ओय. <laughs> जरा आद्याला ना असं बोलायला लागतं दिवसभर, तर ती मग अशी खेळते आहे ना का आद्या? काय काय झालं? ओ वो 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 आगाव आगाव पोडगे, आगाव पोडगे. चला बाय बाय करा, बाय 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 बाय. माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय, आ बाय बाय. तर काय करायचं नक्की? बसायचंय का उठायचंय तुला? आ अशी मस्ती करते, नुसती मस्ती करायला पाहिजे. आगाव आगाव आहेस तू, आगाव. तर चला जातो आता आम्ही आणायला जातो. पाच वाजले. चला चला चला, जायचं ना, जायचं ना बाळा. चलो बाय बाय बाय. तू इथं बस, मी जाते. बसते का इथं? आ बसते ना घरात? मी जाते, तू नको येऊ. पाऊस येतो बाहेर, पाऊस येतोय. काय यायचंय तुला पण? तर इकडे बघ, इकडे बघ. अ बघ कोण आहे, कोण आहे बघ ना इकडे, इकडे तो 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 तिकडे तिकडे कोण आहे, कोण आहे? अ बघ कोण आहे, कोण आहे बघ बघ यो कोण आहे. हम्म तर चला, हम्म तर चला कम्प्लीटली पाच वाजलेले आहेत. तर चला आता जाऊया आणूला आणायला. बस येते, चल चल जायचं, चला चला उठा, चला आद्या, चला बाय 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 आ बाय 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 बाय. इकडे इकडे फोनात फोनात. ए दादा, दादा कुठे दादा? तर चला जातो आणायला. पाच वाजले. Bye bye. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आद्याला लय हसायला येते हा. आद्यासमोर असं बोललं ना तर नुसते हसते, नुसते हसते. तिला काय कळतंय काय माहिती, पण हसायचं काम करते माकड कोणीतरी. चला बाय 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 बाय. उशीर झाला, चल चल ना ग बाळा.
पण मी फ्रीजमध्ये ठेवते.
कशाला सांडेल फ्रीजमध्ये सगळं?
पण मी भरपूर झाडं फेकून देणार.
कशाला फ्रीजचं लाईट बिल नसायचं?
लाईट बिल थांबवतीच ठेवतो.
हो हम्म वरतीच ठेव. आणि चल बाळा, चल पटकन. तो पिलू ना फ्रीज एका दिवशी ना तू तोडणार आहेस, बरोबर ना?
नाही,
नाही काय नाही, तू अशी खटपटी करते म्हणलं फ्रीज राहील तरी का?
पण मला बर्फ खातो मग.
आता कोण बर्फ खात नसते, घसा पकडतो बर्फाने, खोकला सर्दी. काय पिलू लय वैताग देते, काय करायचं बाबा पिलू. आद्या, अगं आद्या लगेचच येते बरं का. चल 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 चल, काय चल, लाव लाव दार लाव, चल लाव झाकण चल.
थांब, थोडंसं बर्फ खाऊ दे.
ए ते बर्फ असतो, घाण असतो,
थांब.
नको. हां केलंय, चल केलंय, चल चल चल. बटन मोडेल मग. सर बाळा सर, शॉक लागतो, बटन दाबायचं नसतं. अय्यो चिकलायचे चिकलायचे चिकलायचे. लावा लावा फ्रीज, फ्रीज लावा. आद्या इकडे या.
काय मस्ती करत असते नसते. चल चला चला, खिडकी लावली का? चल चल जाऊया.
चहा बिस्किट आहे.
आ नक्की खाणार आहेस का?
चहा बिस्किट.
बनवलं नाही म्हणते परत ना.
मी मी बिस्किटच खाणार.
आ बर ओके बरं ओके बनवते.
मग चहा पिईल.
तर इकडं
बिस्किट खाल्लं चहा, बिस्किट खाल्लं चहा.
आद्या आद्या काय चाललंय बाबू?
ए, माझी गाडी आली.
अगं माझ्या आद्या, ग आद्या गटुडी माझी, आले बापले.